श्रावणातील पहिल्या सोमवारी कोणती शिवामूठ व्हावी? श्रावणात किती सोमवार आणि कोणती शिवामूठ व्हावी? पहिला सोमवार 5 ऑगस्ट. पहिल्या सोमवारी शिवामूठ तांदूळ व्हावी. दुसरा सोमवार 12 ऑगस्ट. दुसऱ्या सोमवारी शिवामूठ तीळ व्हावी. तिसरा सोमवार 19 ऑगस्ट. तिसऱ्या सोमवारी शिवामूठ मूग व्हावी. चौथा सोमवार 26 ऑगस्ट. चौथ्या सोमवारी शिवामूठ जव व्हावी. पाचवा सोमवार 2 सप्टेंबर. पाचव्या सोमवारी शिवामूठ हरभरा व्हावा. श्रावणी सोमवारी शंकराच्या आराधनेसाठी त्याला बेल, दूध अर्पण केलं जातं आणि त्यासाठी शिवामूठ अर्पण केली जाते. प्रत्येक सोमवारी एक वेगळी शिवामूठ असते. शिवाची पूजा कशी करावी? प्रत्येकानं आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करावी. शिवलिंग उपलब्ध नसेल तर शंकराच्या फोटोची पूजा करावी. शंकराचा फोटोसुद्धा उपलब्ध नसेल तर पाटावर शिवलिंगाचं किंवा शिवाचं चित्र काढून त्याची पूजा करावी. ओम नमो शिवाय हा नाममंत्र लिहून त्याची आपण पूजा करावी. शिवामूठ व्रत करण्याची पद्धत. विवाहानंतर पहिली 5 वर्ष श्रावण सोमवार शिवामूठ व्रत केलं जातं. श्रावण मासात येणाऱ्या 4 किंवा 5 सोमवारी 5 किंवा 4 प्रकारचं धान्य शिवाला अर्पण केलं जातं. विवाहानंतरची पहिली 5 वर्ष हे व्रत क्रमवार केलं जातं.